डॉक्टर ईशान आर्या यांच्या Deep Dish Dialogues मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एका अम, महत्त्वाच्या सामाजिक प्रश्नावर बोलणार आहोत. म्हणजे हा जो आपला हिंसेबद्दलचा दुटप्पी दृष्टिकोन आहे ना, विशेषतः थोबाडीत मारण्याबद्दलचा.
हम्म.
म्हणजे बघा, सार्वजनिक ठिकाणी समजा कुणी कुणाला मारलं, अगदी एखाद्या राजकीय कार्यकर्त्याने वगैरे, तर आपण लगेच निषेध करतो.
हो, करतोच.
पण तेच जर खाजगी आयुष्यात घडलं, म्हणजे अगदी नात्यांमध्ये किंवा मुलांना शिस्त लावायची म्हणून, किंवा अगदी सोशल मीडियावर विनोदी रील्समध्ये आपण बघतो,
हो हो ते रील्स तर खूप चालतात.
तेव्हा आपण त्याकडे कसं दुर्लक्ष करतो किंवा त्याचं सामान्यीकरण करतो, नाही का?
हम्म.
हेच समजून घ्यायचं आहे आज.
बरोबर.
यासाठी आपण काही संदर्भ घेतले आहेत. म्हणजे जसं काही लेख आहेत, एका थोबाडीची हिंमत किंवा हिंसाचाराच्या दुहेरी मापदंडांवरचं विश्लेषण, मग बालसंगोपन आणि शारीरिक शिक्षेचे काय परिणाम होतात यावरचं संशोधन आहे.
हो, जागतिक स्तरावरचं संशोधन आहे ते.
आणि समाजाचा हा जो दुटप्पी दृष्टिकोन आहे त्यावरचे काही विचार. आपला उद्देश काय, तर ही निवडक नैतिकता का, यामागची कारणं काय, आणि शारीरिक हिंसेला आपल्या संस्कृतीत कुठेतरी एक मान्यता आहे, त्यावर थोडं बोलायचंय.
सुरुवातच त्या विरोधाभासाने करूया का? म्हणजे दोन प्रकारच्या थोबाडीत मारण्याच्या घटना.
हो, चालेल.
एक म्हणजे अ, आठवत असेल, महाराष्ट्रात एका राजकीय कार्यकर्त्याने अ, मराठी बोलला नाही म्हणून एका विक्रेत्याला थोबाडीत मारली होती.
हं, आठवतोय.
त्यावर किती टीका झाली, गुंडगिरी म्हणाले लोक, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला तो.
अगदी.
आणि दुसरीकडे आपण सोशल मीडियावर बघतो, नवरा बायको किंवा मित्रमैत्रिणी गमतीत एकमेकांना मारतायत, रील्स आहेत तसे.
हो, आणि ते मनोरंजन म्हणून चालतं. लोक लाईक करतात, शेअर करतात.
बरोबर, म्हणजे इथे गंमत आणि तिथे गुन्हा.
हीच हीच तर निवडक नैतिकता आहे. म्हणजे एका प्रकारच्या हिंसेवर लगेच प्रतिक्रिया येते, पण दुसऱ्या प्रकारची हिंसा आपण सहज घेतो.
हो.
आणि सार्वजनिक हिंसेवरचा रागसुद्धा कसा असतो बघा, चर्चा होते ती कायदा सुव्यवस्थेची किंवा राजकीय गुंडगिरीची.
हां.
पण मूळ मुद्दा की एका माणसाला दुसऱ्या माणसाला मारायचा अधिकार आहे का, हा शारीरिक हल्ला आहे, हे कोणी बोलत नाही फारसं. तो बाजूलाच राहतो.
अगदी. आणि गंमत म्हणजे दोन हजार वीसमध्ये तो थप्पड सिनेमा आला होता.
हो, आठवतोय.
त्याने घरातल्या एका थोबाडीचे किती गंभीर परिणाम होतात हे दाखवलं. तरीसुद्धा त्यानंतरही आपण सोशल मीडियावर त्याच कृतीचंच सामान्यीकरण बघतोय, विनोदी रील्समधून.
खरे.
यातून काय होतं, हळूहळू हिंसा आपल्याला सवयीची होते, तिचं गांभीर्य कमी होतं आणि नकळतपणे ती पुरुषप्रधान विचारसरणी की जिथे नात्यांमध्ये शारीरिक बळ वापरणं ठीक आहे.
त्याला खतपाणी मिळतं.
अगदी. आणि आकडेवारी पाहिलीत तर राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण म्हणजे एन एच एस फाईव्ह ते सांगतं की आजही भारतात चाळीस टक्क्यापेक्षा जास्त स्त्रिया आणि अडतीस टक्के पुरुष मानतात की काही परिस्थितीत पतीने पत्नीला मारणं योग्य आहे.
हम्म. धक्कादायक आहे हे.
हम्म.
म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात लोक हे मान्य करतात.
हो, हे वास्तव आहे.
आणि मला वाटतं या विचारसरणीची मुळं कुठेतरी लहानपणीच्या अनुभवांमध्ये पण असतात.
आणि इथे एक गोष्ट मला खूप स्पष्टपणे आणि ठामपणे सांगायची आहे.
बोला.
मुलांना शिस्त लावताना कोणत्याही प्रकारची शारीरिक शिक्षा, म्हणजे अगदी सहज मारलेली एखादी छोटी थोबाडीत असो किंवा पाठीवर दिलेला फटका, काहीही असो, ते पूर्णपणे चुकीचं आहे, अस्वीकार्य आहे.
हम्म. हंड्रेड टक्के.
अशा हिंसक शिक्षेचा आम्ही अगदी स्पष्ट शब्दांत निषेध करतो.
हम्म.
लोक काय करतात, शिस्त आणि गैरवर्तन किंवा अत्याचार यात सोयीस्कर फरक करतात, पण तो फरकच फसवा आहे.
बरोबर. कोणतीही शारीरिक शिक्षा ही हिंसाच आहे आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. युनिसेफसारख्या संस्था, अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन आणि अनेक जागतिक संशोधनांमधून हेच सिद्ध झालंय की शारीरिक शिक्षेमुळे मुलांमध्ये उलट जास्त आक्रमकता येते.
हम्म. हं. अच्छा.
त्यांचं मानसिक आरोग्य बिघडतं, म्हणजे नैराश्य, चिंता या गोष्टी वाढतात. पालक आणि मुलांमधलं नातं ते विश्वासाचं राहत नाही, भीतीचं होतं.
हो, हे तर आहेच.
आणि इतकंच नाही तर मुलांच्या मेंदूच्या विकासावर सुद्धा नकारात्मक परिणाम होतो. विशेषतः जो भाग विचार करतो, निर्णय घेतो, प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणतात त्याला.
बापरे.
हो, म्हणजे मुलांना मारून आपण त्यांना नैतिकता नाही शिकवत. आपण त्यांना हे शिकवतो की राग आला किंवा काही पटलं नाही की हिंसा हेच उत्तर आहे, ताकद वापरणं हेच उत्तर आहे.
हं. आणि आपल्या एका स्रोतात परदेशात राहणाऱ्या काही भारतीय पालकांबद्दलचा उल्लेख होता. तो मला खूप विचार करायला लावणारा वाटला.
काय होता तो?
की ते सांगतात, परदेशात कायद्याची भीती असते म्हणून मुलांना मारता येत नाही, पण भारतात परत आलं की अरे आता मारू शकतो या विचाराने त्यांना हायसं वाटतं.
अरे देवा.
यावरून काय दिसतं की अनेक लोकांसाठी हिंसेला विरोध हा आतून नैतिकतेतून येत नाहीये, तो फक्त कायद्याच्या भीतीमुळे.
हं. हम्म भीतीये म्हणून थांबतायत.
ही मानसिकता बदलायला पाहिजे. मुलांना मारणं हे पालकत्वाचं यश नाहीये, ते अपयश आहे. ताकद दाखवणं नाहीये ते.
अगदी बरोबर. आणि शेवटी मुद्दा हाच आहे की हिंसा ही हिंसाच असते. ती कुणीही करो, राजकीय कार्यकर्ता असो, नवरा असो, पालक असो किंवा ती विनोदी रीलमध्ये दाखवली जाओ. तिचा संदर्भ महत्वाचा नाहीये, तिचा स्वरूप महत्वाचा आहे. जोपर्यंत आपण घरातल्या, नात्यातल्या हिंसेला त्या प्रत्येक थोबाडीतला विरोध करत नाही, तोपर्यंत सार्वत्रिक हिंसेविरुद्धचा आपला लढा वरवरचाच राहणार.
म्हणजे सुरुवात घरातून करायला हवी.
नक्कीच. कारण मानसिकता तीच आहे दोन्ही मागे की दुसऱ्यावर शारीरिक अधिकार गाजवण्याचा हक्क मला आहे.
हम्म, आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली, प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा महत्वाची आहे आणि ती जपायलाच हवी कोणत्याही परिस्थितीत.
अगदी.
कोणालाही कोणत्याही नात्यात किंवा परिस्थितीत दुसऱ्यावर हात उगारण्याचा अधिकार नाही, मग ती जागा सार्वजनिक असो वा खाजगी, कारण गमतीचं असो वा गंभीर, हिंसा ही मान्य नाहीच. हाच विचार घेऊन आज थांबूया.
नक्की.
आपण पुन्हा भेटू पुढील भागात.